वरखेडे लोंढे मध्यम प्रकल्पास मूळ प्रशासकीय मान्यता दिनांक एक मार्च एकोणावीसशे नव्याण्णव रोजी मिळाली. मात्र सन दोन हजार चौदापर्यंत प्रकल्पाचं काम संथगतीनं सुरू होतं. सन दोन हजार चौदा पंधरामध्ये प्रकल्प पूर्णत्वास आणण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना केल्या. तसंच प्रकल्पास नऊ मार्च दोन हजार अठरा रोजी द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. तदनंतर प्रकल्पाचा समावेश केंद्र शासन तसंच राज्य शासन यांच्या संयुक्त अर्थसहाय्यक बळीराजा जलसंजीवनी योजनेमध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी समावेश करण्यात आला. यानंतर खऱ्या अर्थानं धरणाच्या बांधकामाला गती आली. अखेर प्रकल्पांतर्गत असलेल्या मुख्य धरणाचं काम मार्च दोन हजार एकवीस रोजी पूर्ण झालं. नियोजित क्षेत्र आठ हजार दोनशे नव्वद हे यामध्ये चाळीसगाव तालुक्याचे वीस गावं पाच हजार सहाशे सत्याऐंशी हेक्टर आणि भडगाव तालुक्याचे अकरा गावं दोन हजार सहाशे तीन हेक्टर क्षेत्र सिंचनासाठी प्रस्तावित आहे. वरखेडे लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पासाठी पारंपरिक स्वरूपाचा खुला कालवा प्रस्तावित होता. मात्र यात पाणी गळतीचं प्रमाण लक्षणीय आहे. महाविकास आघाडी सरकार असताना तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी बंदिस्त पाटचारीचा प्रस्ताव नाकारला. हा प्रकल्प व्यवहार्य नाही असं लेखी पत्र दिलं. मात्र दोन हजार बावीस मध्ये भाजपा सेना महायुती सरकार येताच या प्रकल्पाला तत्काळ मंजुरी मिळाली. आमच्या मागणीनुसार तसंच शासनाच्या नवीन धोरणानुसार अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या पाईपलाईन प्रणालीद्वारे सिंचन या पर्यायाचा अवलंब करण्यात येत असून येत्या दोन वर्षात केवळ चाळीसगाव नव्हे तर भडगाव तालुक्यातील लाभ क्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी केलं. ते तांदूळवाडी तालुका भडगाव इथं वरखेडे धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांचा मेळावा तसंच पाणी वापर संस्था प्रशिक्षण प्रसंगी बोलत होते. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, आमदार किशोरआप्पा पाटील, लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण अधीक्षक अभियंता संतोष भोसले, जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ यशवंत भदाने, जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता कामेश पाटील, वरखेडे लोंढे उपविभाग शाखा अभियंता किरण तायडे यांच्यासह बाजार समिती सभापती मच्छिंद्र राठोड, पोपट तात्या भोळे, रावसाहेब पाटील, संतोष भोसले, धर्मा आबा वाघ, संजय तात्या पाटील, डॉक्टर विशाल पाटील, विकास तात्या पाटील, शेषराव बापू पाटील, सुनील जमादार, मंगेश पाटील, सुभाष पाटील, सुनील निकम, नितीन पाटील, बापूसाहेब निकम, नवल पवार, कपिल पाटील, रवींद्र पाटील, साहेबराव राठोड, विजय दिनकर पाटील, सरपंच दीपक चव्हाण, सीमचे उपसरपंच ज्ञानेश्वर महाजन, तुषार चव्हाण, दादाभाऊ पाटील, दिलीप काका चव्हाण, वाल्मिक बोरसे, अनिल पाटील, राहुल पाटील, अनिल महाजन, गिरीश बराटे, काशीनाथ शिरसाट, सचिन चव्हाण, सोनूभाऊ धनगर, ज्ञानेश्वर चव्हाण, सुरेश महाराज, शिवदास महाजन यांच्यासह वरखेडे धरण लाभ क्षेत्रातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मेळाव्याप्रसंगी चाळीसगाव तसंच भडगाव तालुक्यातील वरखेडे धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार मंगेश चव्हाण तसंच किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध शंकांचे निरसन व नवीन मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली. Deepak Jam, Chalisgaon speed news, Bhadgaon.